समर्थ महाराज आहे. स्वामी चरित्र किंवा अन्य ग्रंथ वाचले तर जन्मकथा वाचायला मिळते. थोडक्यात तुम्हाला सांगतो, शके 1071 चैत्र शुद्ध द्वितीया, गुढीपाडव्यानंतरचा दुसरा दिवस, इंग्रजी साल 1149. ह्या दिवशी या पृथ्वी तलावर अलौकिक अशी घटना घडली. काय घडली? पंजाब राज्यात छेली एक छोटस गाव आहे, हस्तिनापूर जवळ. आणि या छेली गावामध्ये विजय सिंग नावाचा एक 9-10 वर्षाचा मुलगा आई वडिलांसोबत तिथे राहायचा. या मुलाचं गावातल्या कुठल्याही मुलांसोबत पटत नव्हतं, जमत नव्हतं, म्हणून तो एकटाच गावातल्या वडाच्या झाडाखाली असणाऱ्या गणपती मंदिराजवळ गोट्यांचा डाव मांडायचा, खेळायचा. पण जसं त्याचं वय वाढलं, 9-10 वर्ष, त्याच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला आणि म्हणून त्याने देवाकडे बालहट्ट केला. देवा, एवढे वर्ष म्हणे मी इथे एकटाच खेळतो, कमीत कमी तू तरी माझ्यासोबत खेळायला ये. असं जेव्हा त्याने म्हटलं, तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीयेचा, माध्यान्ह काळ, दुपारची वेळ. निळ निरभ्र असणार आकाश अचानक काळकुट्ट ढगांनी वेढलं गेलं. मंद मंद वाहणारा वारा सोसाट्याने व्हायला लागला. झाडांची पानगळती झाली, विजांचा कडकडाट सुरू झाला. अगदी भूकंप व्हावं अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्या वडाच्या झाडाखाली या काळ्या आईला भूगर्भाला मधोमध एक भेद पडली आणि या भूगर्भातनं 8 वर्षाची बालमूर्ती प्रगटली, ते म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज. सज्जनो, स्वामी कुठल्याही स्त्री पुरुषाच्या पोटी जन्माला आलेले नाही. जसं तुम्ही नवनाथांच्या कथा वाचल्या असतील, माशाच्या उदरातनं मच्छिंद्रनाथ जन्माला आले, गायीच्या उकिरड्यावर गोरक्ष, यज्ञाच्या जाळातनं जालिंदर, हत्तीच्या कानातनं कानिफ, नागिनीच्या पोटी नागनाथ, ज्यांचे हातपाय तोडले, चौरंगा केला ते चौरंगी झाले. जे अडबंगीपणा करायचे त्यांचा अडबंगीपणा भंग केला, ते अडबंगी झाले. अनेक कथा आपल्याला या नवनाथांच्या पोथीमध्ये वाचायला मिळतात. जसं नवनारायणांचे 9 अवतार ते नवनाथ झाले, तसे स्वामी म्हणजे अनाथांचे नाथ हे आपले स्वामीनाथ आहेत. आणि कुठल्याही स्त्री पुरुषाच्या पोटी ते जन्माला आले नाही. पण पुढे काय झालं? त्या 9-10 वर्षाच्या मुलासोबत महाराज तिथे गोट्यांचा डाव रंगवतात. त्या मुलाला त्या डावात हरवतात आणि तिथून ते पदभ्रमंतीला निघतात. चीन, मलेशिया, सिंगापूर, पूर्ण भारताची पदभ्रमंती केली. पण ही पदभ्रमंती होण्यापूर्वी काही दिवस ते पंजाबमध्ये होते, पण तिथे त्यांना कुणी श्री स्वामी समर्थ म्हटलं नाही. मग तिथे काय म्हणायचे? ये तो हमारे कडक बाबा है. स्वामी जेव्हा दक्षिण भारतात आले, तिथे मात्र नाव मिळालं चंचल भारती. महाराज जेव्हा उत्तर भारतात आले, विमल भारती नाव मिळालं. इसवी सन 1818 मध्ये स्वामी महाराष्ट्रातल्या कोकणात वेंगुर्ल्यात आले आणि तिथे आपल्या मराठी भाषिक सेवेकऱ्यांनी स्वामींना श्री स्वामी समर्थ हे नाव दिलं. लक्षात घ्या. मग पुढे काय झालं? पुढे महाराष्ट्राची पदभ्रमंती करता करता स्वामी हे सोलापूर जिल्ह्यातल्या प्रज्ञापुरी गावात आले. साल होतं 1856. प्रज्ञापुरी गाव म्हणजे काय? अंधार नगरी, जिथे रोगी भोगी दारिद्र्यग्रस्त अडाणी लोक राहायचे. अशा लोकांना तमसो मा ज्योतिर्गमय, अंधारातनं प्रकाशाकडे, अज्ञानातनं ज्ञानाकडे महाराजांनी 22 वर्षापर्यंत लीलेतनं कृतीतनं केलं. आणि मग त्या गावाचं नामांतर झालं अक्कलकोट. आणि आज आपण म्हणतो अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज. 1878 पर्यंत स्वामींनी हे काम केलं. 729 वर्षाचं हे स्वामींचं कार्य लक्षात घ्या सज्जनो. पण ह्या 729 कालखंडामध्ये आणि त्यातही उरलेल्या 22 वर्षाच्या अक्कलकोटच्या कालखंडामध्ये स्वामींनी अनेक अवतार घेतले, अनेक शिष्य तयार केले. तुम्ही म्हणाल महाराजांचे शिष्य कोण? शिर्डीत गेला तिथे वाचायला मिळतं श्रद्धा सबुरी. बाबांचं चरित्र बघितलं तर साई बाबा नेहमी म्हणायचे आकाशाकडे बोट करून, सबका मालिक एक. म्हणजे काय? तुमचे आमचे सगळ्यांचे मालक एकच आहे, ते म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज.
म्हणून साईबाबांचे गुरु किंवा कण कण में भगवान है, गणगण गणात बोते, गजानन महाराजांचे गुरु सुद्धा आपले श्री स्वामी समर्थ महाराज. टेंबे स्वामी, गुलाब बाबा, जंगली महाराज, धनकवडीचे शंकर बाबा, अगदी आमना गावना शेत बाजूला बागलान सटाणा शेत देव मामलेदार. आता थोडे थोडे आहे जमत मले बी. आणि म्हणून देव मामलेदारांचे गुरु सुद्धा आपले श्री स्वामी समर्थ महाराज होते. सज्जनो, 1878 पर्यंत अक्कलकोट इथपर्यंतचा स्वामींचा हा प्रवास आहे. पण आता तुम्ही म्हणाल, मग पुढे काय झालं? पुढे कालांतराने हे कार्य आपल्याच नाशिक जिल्ह्यातल्या दिंडोरी गावातनं सद्गुरू मोरे.